नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शाश्वत विकासाला प्राधान्य देण्यासाठी राज्याला सात हजार कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्याची जागतिक बँकेची तयारी. मुंबईतल्या कोस्टल रोडविषयीच्या सीआरझेडच्या अंतिम मंजुरीची प्रक्रिया पूर्ण, एक महिन्यात अधिसूचनाही निघणार. राज्यात भरघोस उत्पादन झालेल्या तूर खरेदीची मुदत पंधरा एप्रिलपर्यंत एका महिन्यानं वाढवण्याला केंद्रीय अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्र्यांची मान्यता. राज्याचे पहिले मुख्य सेवा हक्क आयुक्त म्हणून स्वाधीन क्षत्रिय यांचा शपथविधी, राज्यपालांच्या वतीनं लोकायुक्तांनी दिली शपथ. अमेरिकेत कन्सास इथं झालेल्या भारतीय अभियंत्याच्या हत्येचा अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून निषेध. स्थलांतरितांसाठी गुणवत्ता हाच निकष ठेवणार डोनाल्ड ट्रम्प, भारताला मोठा दिलासा. परराष्ट्र सचिव एस जयशंकर चार दिवसांच्या दौऱ्यासाठी अमेरिकेत दाखल, भारतीयांच्या सुरक्षेचा प्रश्न आणि प्रस्तावित नव्या व्हिसा धोरणावर चर्चा होण्याची शक्यता. ज्येष्ठ साहित्यिक आणि सत्यशोधक विचारवंत डॉक्टर गजमल माळी यांचं औरंगाबाद इथं वृद्धापकाळानं निधन. आणि ज्येष्ठ विनोदी लेखक तारक मेहता यांचं आज अहमदाबाद इथं दीर्घ आजारानं निधन. पाहूया सविस्तर वृत्त. जागतिक बँकेनं राज्याला सात हजार कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्याची तयारी दर्शवली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. जागतिक बँकेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी क्रिस्टलिना जॉर्जिएवा यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातल्या सदस्यांची भेट घेतली. राज्याच्या विविध योजनांची माहिती घेतल्यावर राज्याच्या शाश्वत विकासासाठी जागतिक बँक भविष्यातही सहकार्य करेल असं आश्वासन जॉर्जिएवा यांनी दिलं. लोकसहभागातून राबवल्या जात असलेल्या जलयुक्त शिवार योजनेची त्यांनी प्रशंसा केली. यावेळी महसूल मंत्री चंद्रकांत पाटील, वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार, मुख्य सचिव सुमित मलिक यांच्यासह विविध विभागांचे अधिकारीही उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची राजधानी असणाऱ्या रायगड किल्ल्याच्या संवर्धन आणि सुशोभीकरणासाठी राज्यानं आखलेल्या सहाशे कोटी रुपयांच्या प्रकल्पाला केंद्रानं तत्वतः मंजुरी दिल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नवी दिल्लीत दिली. राज्याच्या विविध विकास प्रकल्पाबाबत चर्चा करण्यासाठी फडणवीस यांनी काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन चर्चा केली. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते.
छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असलेला जो रायगड किल्ला आहे याच्याशी महाराष्ट्राचा प्रत्येक व्यक्ती जुडलेला आहे. त्याचे खूप मोठ्या प्रमाणात संवेदना या किल्ल्याशी जुडलेल्या आहेत, कारण ही खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची राजधानी आहे आणि म्हणून याच्या संवर्धनाकरता आज आम्ही ही बैठक घेतली होती. आणि इतरही गड किल्ल्यांच्या संदर्भात आपल्याला माहिती आहे की पूर्वीच्या काँग्रेसच्या काळात देखील अनेक वेळा हा प्रयत्न झाला, पण त्याला इतक्या अडचणी होत्या की त्या अडचणीत काही होऊ शकलं नाही. आज आम्ही विशेषत्वाने मंत्री महोदयांना विनंती केली की पॉवर्स डेलिगेट केले पाहिजे, कारण हे आताची जी प्रोसेस आहे त्यात एक रुपयाची खरेदी करायलाही दिल्लीला यावं लागतं आणि आज त्यांनी ते मान्य केलेलं आहे. आमचा जो काही डी पी आर आहे तो मान्य केल्यानंतर सगळे अधिकार हे ते खाली डेलिगेट करणार आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की आता रायगड किल्ल्याचं जे काही संवर्धन करायचं आहे ते अतिशय वेगाने आम्हाला करता येईल.
रायगडसह राज्यातील गडकिल्ले आणि प्रसिद्ध गुहांच्या संवर्धनासाठी येणाऱ्या अडचणीवर उपाय शोधण्यासाठी केंद्रीय पर्यटन मंत्रालयानं तातडीनं पावलं उचलून मदत करण्याचा निर्णय घेतल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी केंद्रीय पर्यटन आणि सांस्कृतिक मंत्री डॉ महेश शर्मा यांचे यावेळी आभार मानले. राज्यात एकूण तीनशे छत्तीस गडकिल्ले असून त्यापैकी पुरातत्व विभागाच्या ताब्यातील अठरा किल्ल्यांच्या संवर्धनाचं आणि जीर्णोद्धाराचं काम राज्य सरकारनं हाती घेतलं आहे, असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. अमेरिकेमध्ये कन्सास इथं भारतीय अभियंता श्रीनिवास कच्छबोटला याच्या हत्येचा अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी निषेध केला आहे. अध्यक्षपदाची सूत्र स्वीकारल्यावर ट्रम्प यांनी आज पहिल्यांदाच अमेरिकी काँग्रेसला संबोधित केलं. अमेरिका कोणत्याही प्रकारच्या वर्णद्वेषाच्या गुन्ह्यांच्या विरोधात आहे, असंही ते म्हणाले. अमेरिकेमध्ये दहशतवादाला थारा देणार नाही आणि हा देश त्यांचं आश्रयस्थान बनू देणार नाही, असा निर्धारही त्यांनी व्यक्त केला. मूलतत्ववादी इस्लामी दहशतवाद्यांविरोधात कठोर पावलं उचलण्याचा त्यांनी इशारा दिला. स्थलांतरितांसाठी गुणवत्ता हाच निकष ठेवणार असल्याचं डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलं आहे. त्यामुळे भारताला मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. या संदर्भात दुसरी बातमी आहे. अमेरिकेतल्या भारतीयांच्या सुरक्षेचा प्रश्न आणि प्रस्तावित नव्या व्हिसा धोरणांच्या पार्श्वभूमीवर परराष्ट्र सचिव एस जयशंकर चार दिवसांच्या दौऱ्यासाठी अमेरिकेत दाखल झाले आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेच्या अध्यक्षपदाचा भार स्वीकारल्यानंतर होणारा हा परराष्ट्र सचिवांचा दौरा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. भारतीय अभियंता श्रीनिवास कच्छबोटला याची नुकतीच कन्सास इथं एका अमेरिकी नागरिकानं वर्णद्वेषातून हत्या झाल्यावर भारतीयांच्या सुरक्षेचा प्रश्न उपस्थित झाला आहे. तसंच नव्यानं पदभार सांभाळणारे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रस्तावित व्हिसा धोरणामुळे अमेरिकेत जाणाऱ्या भारतीयांवर निर्बंध येण्याची शक्यता आहे. त्यामुळे या प्रश्नांबाबत परराष्ट्र सचिव अमेरिकेतल्या विविध अधिकाऱ्यांशी चर्चा करण्याचीही शक्यता आहे. उत्तर प्रदेशात विधानसभा निवडणुकांच्या सहाव्या आणि सातव्या टप्प्याचा प्रचार शिगेला पोहोचला असून मतदान असणाऱ्या सात जिल्ह्यांमध्ये विविध राजकीय पक्षांचे दिग्गज नेते आज प्रचारसभांचा चांगलाच धडाका लावणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज महाराजगंज इथं प्रचारसभा झाली. गेल्या पाच टप्प्यांमध्ये झालेल्या निवडणुकांमध्ये मतदारांनी भाजपाला कौल दिला असून उर्वरित दोन टप्प्यातही ते भाजपालाच विजयी करतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
कुशीनगर, गोरखपूर, देवरिया, आझमगड, महू आणि बलिया या सात जिल्ह्यांच्या एकोणपन्नास मतदारसंघांमध्ये येत्या चार मार्चला मतदान होणार आहे. सहाव्या टप्प्यात त्रेसष्ट महिलांसह सहाशे पस्तीस उमेदवार रिंगणात आहेत. मोदी यांची आज देवरिया इथंही जाहीर सभा होणार असून भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा उद्या गोरखपूर इथं रोड शोच्या माध्यमातून प्रचार करणार आहेत. काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी कुशीनगर इथं सभेला संबोधित करतील. याशिवाय समाजवादी पक्षाचे नेते आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री अखिलेश यादव यांच्याही ठिकठिकाणी सभा होतील. मणिपूरमध्येही चार आणि आठ मार्चला दोन टप्प्यात मतदान होणार आहे. राज्यात साठ विधानसभा जागांसाठी निवडणूक होणार असून गेल्या पंधरा वर्षांपासून इथं काँग्रेसची सत्ता आहे. ओदिशामध्ये अब्दुल कलाम बेटावरून आज सकाळी देशी बनावटीच्या सुपरसॉनिक इंटरसेप्टर क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेण्यात आली. शत्रूच्या क्षेपणास्त्राची रडारवर माहिती मिळाल्यावर पृथ्वी इंटरसेप्टर क्षेपणास्त्र दहा वाजून दहा मिनिटांनी हवेत झेपावलं आणि त्याने केवळ पाचच मिनिटात शत्रूच्या चाचणी क्षेपणास्त्राचा वेध घेतला. या क्षेपणास्त्राची ही आठवी यशस्वी चाचणी असून लवकरच त्याचा संरक्षण दलात समावेश करण्यात येणार आहे आणि ते मोक्याच्या ठिकाणीच तैनात केलं जाईल. अशा प्रकारची प्रणाली असणारा भारत हा जगातला चौथा देश आहे. अमेरिका, रशिया आणि इस्रायलकडे ही प्रणाली आहे. वळूया राज्यातल्या काही महत्त्वाच्या बातम्यांकडे. डाळवर्गीय पिकांच्या उत्पादनात वाढ व्हावी याकरता शासन तसंच कृषी विभागानं राबवलेल्या योजनांचं फलित म्हणून यंदा औरंगाबाद जिल्ह्यात तुरीचं विक्रमी उत्पादन आलं आहे. शेतकऱ्यांना मोफत बियाण्यांचं वाटप, मिश्र पिकं घेण्यासाठी कृषी मेळावे, प्रशिक्षण शिबिरं या प्रयत्नांमुळे कडधान्य आणि डाळवर्गीय पिकांच्या उत्पादनात मोठी वाढ झाली आहे. याशिवाय भारतीय अन्न महामंडळ आणि नाफेडनं यावर्षी औरंगाबाद जिल्ह्यात औरंगाबाद, लासून, वैजापूर, गंगापूर आणि पैठण अशा पाच तालुक्यात तूर खरेदी केंद्र सुरू केली असून शेतकऱ्यांकडून आतापर्यंत सुमारे बावीस हजार क्विंटल तूर डाळ खरेदी करण्यात आल्याचं भारतीय अन्न महामंडळाचे अधिकारी गोकुळ राठोड यांनी सांगितलं. या केंद्रांतर्फे पंधरा मार्चपर्यंत तूर खरेदी होणार आहे. सरकारनं बाजारभावापेक्षा जास्त भाव दिल्यानं उत्पन्न वाढल्याबद्दल शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं आहे. यंदा राज्यात तुरीचं भरघोस उत्पादन झाल्यानं शेतकऱ्यांकडून तूर खरेदीसाठी असलेली मुदत एक महिन्यानं वाढवण्यात आली आहे. पंधरा मार्चपासून ते पंधरा एप्रिलपर्यंत ही मुदत वाढवण्याची मागणी केंद्रीय अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्री रामविलास पासवान यांनी मान्य केल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तुरीच्या साठवणुकीसाठी गोण्यांची टंचाई दूर करण्याचं आश्वासनही पासवान यांनी दिलं आहे. तसंच खरेदीचे निकषही शिथिल केले आहेत. तूर खरेदीसाठी घेतलेल्या या निर्णयामुळे तूर उत्पादक शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मागील वर्षाच्या तुलनेत यंदा निम्म्यावर आलेल्या तुरीच्या बाजारभावामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होऊ नये यासाठी सरकारनं वाशिम जिल्ह्यात चार ठिकाणी नाफेडमार्फत तूर खरेदी केंद्र सुरू केली आहेत. मात्र माल साठवायला पुरेशी जागा उपलब्ध नसल्यानं प्रचंड प्रमाणात आलेल्या मालाची तोलाई करणं काहीसं अडचणीचं ठरतंय.
राज्याच्या कृषी क्षेत्रात तसंच अन्न प्रक्रिया क्षेत्रात कुशल मनुष्यबळ निर्मितीसाठी राज्य शासनाचा कौशल्य विभाग आणि पेप्सिको कंपनीमध्ये सामंजस्य करार करण्यात आला. शीतपेय क्षेत्रातल्या या अग्रणी कंपनीच्या अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी इंद्रा नुई आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात या संदर्भात महत्त्वपूर्ण चर्चा झाली. त्यानंतर कौशल्य विकास विभागाचे प्रधान सचिव दीपक कपूर आणि पेप्सिको इंडियाचे अध्यक्ष शिवकुमार यांनी या करारावर स्वाक्षऱ्या केल्या. या करारानुसार राज्यातल्या तरुणांना पेप्सिको कंपनीमार्फत कौशल्य विकासाचं प्रशिक्षण देण्याबरोबरच रोजगारही उपलब्ध होणार आहे. मुंबईतल्या कोस्टल रोडविषयीचं किनारपट्टी नियामक क्षेत्र अर्थात सी आर झेडच्या अंतिम मंजुरीचा मसुदा पर्यावरण मंत्रालयाला मिळाला असून त्याची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. एका महिन्याच्या आत या संदर्भातली अंतिम अधिसूचना काढण्याचं आश्वासन पर्यावरण मंत्रालयानं दिलं आहे. केंद्रीय पर्यावरण आणि वनराज्यमंत्री अनिल दवे यांची काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेट घेतली. त्यावेळी राज्यातल्या विविध पायाभूत सुविधा प्रकल्पांना गती देण्यासंदर्भातही चर्चा झाली. यावेळी कोस्टल रोडबरोबरच झुडपी जंगलांच्या प्रश्नांसंदर्भातही योग्य निर्णय घेण्याचं सूतोवाच दवे यांनी केलं. सीआरझेड क्षेत्रातल्या झोपडपट्ट्यांच्या पुनर्विकासाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी विनंतीही मुख्यमंत्र्यांनी यावेळी केली. देशाचा विकास दर पुढच्या दोन आर्थिक वर्षात सात टक्के राहील असा अंदाज ओईसीडी अर्थात आर्थिक सहकार्य आणि विकास संघटनेनं व्यक्त केला आहे. विमुद्रीकरणाच्या निर्णयामुळे काही काळ लोकांना गैरसोयीला तोंड द्यावं लागलं, पण दीर्घकाळाचा विचार करता भारतीय अर्थव्यवस्थेला त्याचा लाभ होणार आहे असं या संघटनेच्या आर्थिक सर्वेक्षणात म्हटलं आहे. केंद्रीय आर्थिक सचिव शक्तिकांत दास यांनी नवी दिल्लीत हा अहवाल जाहीर केला. वस्तू आणि सेवा कराची अंमलबजावणी झाल्यानंतर महसुलामध्ये वाढ होऊ शकेल, तसंच मालमत्ता संपत्ती या क्षेत्रातही सुधारणा होऊ शकणार आहे. वस्तू आणि सेवा कर यावर्षी एक जुलैपासून लागू करण्याच्या दृष्टीनं सरकारची तयारी सुरू असल्याची माहिती शक्तिकांत दास यांनी दिली. केंद्रीय सांख्यिकी संघटनेनंही चालू आर्थिक वर्षाच्या तिसऱ्या तिमाहीत विकास दर सात टक्के राहण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. राज्यातल्या आदिवासी संस्कृतीची ओळख करून देण्यासाठी तसंच आदिवासी कारागिरांच्या वस्तूंना हक्काची बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी पालघर जिल्ह्यातल्या मनोर इथं वारली आदिवासी हाट उभारण्यात येत आहे, अशी माहिती आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांनी दिली. मंत्रालयात सावरा यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या दालनात आदिवासी हाट संदर्भात सादरीकरण करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. आदिवासी बांधवांच्या कला संस्कृतीचं जतन करण्याबरोबरच त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी हा प्रकल्प अतिशय महत्त्वाचा आहे. यामध्ये आदिवासी आणि पारंपरिक कलांचं जतन संवर्धन केलं जाईल आणि त्यांनी बनवलेल्या कलाकृतींची विक्री होईल, असंही सावरा यांनी सांगितलं. स्वच्छ भारत अभियानांतर्गत नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं आज देशभरात अनेक ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवली जात आहे.
राज्याचे स्वच्छता दूत अप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली या मोहिमेचं आयोजन करण्यात आलं आहे. देशात तेरा राज्यांमध्ये एकाच वेळी ही मोहीम राबवली जात असून रायगडमध्येही आज या मोहिमेअंतर्गत रेल्वे स्टेशन, रस्ते, गावं, वाड्या यांची स्वच्छता करण्यात येत आहे. आपणच जर कचरा करत असू तर त्याची स्वच्छता आपणच केली पाहिजे, शासनाकडून अपेक्षा करणं योग्य ठरणार नाही असं मत प्रतिष्ठानचे विश्वस्त सचिन धर्माधिकारी यांनी व्यक्त केलं. नंदुरबार जिल्ह्यात जामनपाडा या आदिवासी गावात लताबाई गावित या निरक्षर महिलेनं स्वतःचे दागिने गहाण ठेवून शौचालय बांधण्याचा नुसता निर्णयच घेतला नाही, तो प्रत्यक्षात अंमलातही आणला आहे.
नंदुरबार जिल्ह्यात सातपुडा पर्वताच्या सानिध्यात जामनपाडा हे पूर्ण आदिवासी वस्तीचं छोटंसं गाव. या गावातल्या निरक्षर लताबाई गावित मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतात. कुटुंबाला शौचासाठी गावाबाहेर जावं लागतं, त्यामुळे अस्वच्छता होते ह्याची जाणीव त्यांना होती. मात्र आर्थिक परिस्थिती बेताची असल्यानं शौचालय बांधायचं कसं हा प्रश्न त्यांच्यासमोर होता. आदिवासी संस्कृतीत चांदीच्या दागिन्यांना अनन्यसाधारण महत्त्व असतानाही त्यांनी वडिलोपार्जित सर्व दागिने गहाण ठेवले आणि त्यातून मिळालेल्या तीस हजार रुपयातून कुडाच्या आणि कौलारू छपराच्या घरासमोर शौचालय आणि न्हाणीघर बांधलं.
मा पैसा नाही आता पासे माई दागिनो गाणे गाणे दागिनो थव्या आणि पैसा लियने आणि संडास बांधा काम चालू कर देना.
शौचालय बांधण्यासाठी लताबाईंनी तज्ज्ञांचा सल्ला घेतला आहे. पाण्याचा निचरा होण्याची व्यवस्था, शोषखड्डा असं शास्त्रोक्त पद्धतीनं शौचालयाचं बांधकाम केलं आहे. त्यांच्या या कार्याची माहिती मिळाल्यानंतर नवापूर पंचायत समितीच्या सभापती सविता गावित आणि गटविकास अधिकारी नंदकुमार वाळेकर यांनी शौचालय बांधकामासाठी असलेल्या सरकारी निधीतून बारा हजार रुपयांचा धनादेश दिला आहे. लताबाईंचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून गावातल्या महिलांनी शौचालय बांधायला सुरुवात केली आहे.
तालुक्यामध्ये शौचालय बांधण्याबाबत जनजागृती होत आहे. त्याचाच एक परिणाम म्हणून श्रीमती लताबाई गावित यांनी स्वतःचे दागिने गहाण ठेवून आपल्याकडे शौचालय बांधलेले आहे आणि त्यांचा हा प्रयत्न म्हणजे त्या आपल्या तालुक्यासाठी एक आदर्श मानावा लागेल.
लताबाईंनी घेतलेला निर्णय कौतुकास्पदच आहे. त्यांच्या या उपक्रमातून इतरांनी प्रेरणा घेण्याची गरज आहे.
जम्मू काश्मीरमधल्या कारगिल युद्धात शहीद झालेल्या लष्करी अधिकाऱ्यांची कन्या गुरमेहर कौर हिला काही संघटनांनी धमकी दिल्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसनं आज पंढरपुरात निषेध आंदोलन केलं. दिल्ली विद्यापीठात शिकणाऱ्या गुरमेहर कौर हिनं आपले वडील हे पाकिस्तानमुळे नव्हे तर पाकिस्तानबरोबर झालेल्या युद्धामुळे शहीद झाले असं विधान केलं होतं. त्यानंतर गुरमेहरच्या विरोधात काही संघटनांनी आवाज उठवला. तसंच त्या संदर्भात तिला कथितरित्या धमकी मिळाल्याचंही वृत्त आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसनं निषेधाचा पवित्रा घेतला आहे. काही विद्यार्थी संघटना या गोष्टीचं राजकीय भांडवल करत असल्याचा आरोप राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अजिंक्य राणा पाटील यांनी केला. सर्व विद्यार्थी संघटनांमध्ये समन्वय असावा अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली आहे.
केरळमध्ये मार्क्सवादी पक्षाकडून हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवर होणाऱ्या कथित हल्ल्याच्या विरोधात आज कोल्हापुरात प्रबोधन मंच आंदोलनाच्या वतीनं जनआक्रोश आंदोलन करण्यात आलं. कथित हल्लेखोरांना कठोर शिक्षा व्हावी, पीडित कुटुंबाच्या वारसांना नुकसान भरपाई द्यावी, तिथल्या हिंदुत्ववादी नागरिकांना विचार आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हक्क मिळवून द्यावा अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी डॉक्टर अमित सैनी यांना देण्यात आलं. मुद्रा बँक योजनेच्या लाभासाठी इच्छुक लाभार्थ्यांनी नजीकच्या बँकेशी किंवा ज्या बँकेमध्ये खातं आहे त्या बँकेशी संपर्क करून मुद्रा बँक योजनेतून कर्ज घ्या आणि यशस्वी उद्योजक बना असं आवाहन साताऱ्याचे जिल्हाधिकारी अश्विन मुदगल यांनी केलं. सातारा जिल्ह्यामधल्या प्रत्येक तालुक्यातल्या निवडक गावांमधून मुद्रा बँक योजनेचा प्रचार करण्यात येत आहे. एलईडी व्हॅनच्या माध्यमातून या प्रचाराला कालपासून मुदगल यांच्या हस्ते सुरुवात झाली. देशामध्ये होतकरू आणि बुद्धिमान उद्योजकांना त्यांच्या उद्योगाचं स्वप्न साकार करताना आर्थिक अडचण येऊ नये यासाठी पंतप्रधानांच्या संकल्पनेतून केंद्र शासनानं मुद्रा बँक योजना सुरू केली असल्याचंही ते यावेळी म्हणाले. औरंगाबाद जिल्ह्यातल्या कचनेर इथं क्षेत्रीय प्रचार कार्यालयानं राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत माता बाल आरोग्यविषयक कार्यक्रमाचं नुकतंच आयोजन केलं होतं. आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रशांत दाते आणि डॉक्टर प्रशांत घोडके यांनी यावेळी शासनाच्या विविध आरोग्य योजनांची माहिती ग्रामस्थांना दिली. या अभियानात बेटी बचाव बेटी पढावचं महत्त्व सांगण्यात आलं. याप्रसंगी प्रश्नमंजुषा आणि रांगोळी स्पर्धेचं आयोजन केलं होतं. कार्यक्रमाला क्षेत्रीय प्रचार कार्यालयाचे सहसंचालक शाहू पाटोळे, विद्यार्थी तसंच सरकारी कर्मचारी उपस्थित होते. बीड जिल्ह्यातल्या खालापूर इथं आरोग्य जनजागृती अभियानाचं आयोजन केलं होतं. यावेळी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संदीप सांगळे यांनी माताबाल मृत्यूचं प्रमाण कमी करण्यासाठी कोणती काळजी घ्यावी याची माहिती दिली. तसंच लसीकरणाचं महत्त्वही सांगितलं. कार्यक्रमाला क्षेत्रीय प्रचार अधिकारी माधव जायभाय, डॉक्टर आठवले आणि डॉक्टर खाडेही उपस्थित होते. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या नांदेड क्षेत्रीय प्रचार कार्यालयानं हिंगोली जिल्ह्यात विशेष प्रचार अभियानाचं आयोजन केलं होतं. यावेळी लसीकरणाचं महत्त्व, महिला आणि किशोरवयीन मुलीच्या आरोग्याची काळजी, आहार विहार या विषयांवर वैद्यकीय क्षेत्रातल्या तज्ज्ञांनी मार्गदर्शन केलं. दोन दिवस सुरू असलेल्या या अभियानात पाककृती, पोषक आहार प्रदर्शन, रांगोळी स्पर्धा यांचाही समावेश होता. कार्यक्रमाला जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी दीपाली कोतवाल, बालविकास प्रकल्प अधिकारी गणेश वाघ उपस्थित होते. अभियानामध्ये पंच्याहत्तर महिला आणि पासष्ट बालकांची तपासणीही करण्यात आली. कथा, कविता, ओव्या यांच्याबरोबरच जनसामान्यांच्या बोलीभाषेचाही अभ्यासक्रमामध्ये विषय म्हणून समावेश करण्याची गरज असल्याचं प्रतिपादन साहित्यिक कवी इंद्रजीत भालेराव यांनी केलं. परभणी जिल्ह्यातल्या पूर्णा इथं स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ आणि पवार महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने मराठी, हिंदी तसंच इंग्लिश विषयांसाठीच्या एकदिवसीय कार्यशाळेचं आयोजन केलं होतं. त्यावेळी भालेराव बोलत होते. या कार्यक्रमात तीनही भाषेतल्या शोधप्रबंधाच्या स्मरणिकेचं तसंच डॉक्टर प्रकाश सूर्यवंशी यांच्या हिंदी और मराठी दलित कविता में सामाजिक चेतना या ग्रंथाचं प्रकाशन करण्यात आलं. या कार्यशाळेत जवळपास तीनशे पन्नास प्रतिनिधी सहभागी झाले होते. प्राध्यापकांनी शोधनिबंध लिहून ते ग्रंथरूपानं सामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं आवाहन महाविद्यालयाचे सचिव प्राध्यापक डॉक्टर रामेश्वर पवार यांनी यावेळी केलं.
मुंबईतल्या जहांगीर कला दालनात टाइमलेस लूप या विषयावर आधारित चित्रांचं प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. चित्रकार जुही कुलकर्णी हिनं ही चित्र रेखाटली आहेत. या प्रदर्शनातून मिळणारा निधी the I of living या संस्थेतल्या गरीब मुलांसाठी मोफत कला शिक्षण घेण्याकरता देण्यात येईल. हे प्रदर्शन सहा मार्चपर्यंत सुरू राहणार आहे. नेहरू सेंटर कला दालनातही चित्रकार नितीन खिलारे यांनी रेखाटलेल्या चित्रांचं प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. विख्यात अभिनेते, अभिनेत्री, संगीतकार, संत यांच्या चित्रांचा समावेश या प्रदर्शनात आहे. तसंच लहान बालिकेपासून प्रगल्भ होत जाणाऱ्या प्रौढ स्त्रीच्या विविध रूपांचं दर्शन खिलारे यांनी आपल्या चित्रांतून घडवलं आहे. यामध्ये विविध रंगछटांचा वापर अतिशय कौशल्यानं केला आहे. माजी मुख्यमंत्री सहकार महर्षी वसंतदादा पाटील यांची आज अठ्ठावीसावी पुण्यतिथी. त्यानिमित्त विधानभवन परिसरातल्या त्यांच्या पुतळ्याला विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर आणि माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांनी आज पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. सांगली जिल्ह्यातल्या तासगाव तालुक्यातल्या पद्माळे या गावी जन्मलेल्या वसंतदादांनी लहानपणी स्वातंत्र्य चळवळीत सहभाग घेतला होता. एकोणीसशे बेचाळीसमध्ये सांगली जिल्ह्यात त्यांनी ब्रिटिशांना कडवा विरोध केला. त्यावेळी त्यांना तीन वर्ष तुरुंगवासही भोगावा लागला होता. एकोणीसशे बहात्तरमध्ये ते प्रथम मंत्री झाले. वसंतदादा यांनी एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे पंच्याऐंशी या काळात चार वेळा राज्याचे मुख्यमंत्री म्हणून काम पाहिलं. राजस्थानचे राज्यपाल म्हणूनही त्यांनी काम पाहिलं. महाराष्ट्राचं नेतृत्व करताना वसंतदादांनी सामाजिक हिताचा विचार करत दूरगामी परिणाम साधणारे महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. ज्येष्ठ साहित्यिक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे माजी कार्यकारिणी सदस्य प्राचार्य डॉक्टर गजमल माळी यांचं काल औरंगाबाद इथं निधन झालं. ते त्र्याऐंशी वर्षांचे होते. डॉक्टर माळी यांनी मोजकंच पण दीर्घकाळ स्मरणात राहील असं लेखन केलं. नागफणा आणि सूर्य हे खंडकाव्य, गंधवेना हा काव्यसंग्रह आणि कामायनी कादंबरी त्यांची प्रसिद्ध आहे. कलद्रुमाची डहाळी या नाटकातून त्यांनी रॉबर्ट गिल आणि पारो यांची प्रेमकथा प्रकाशात आणली. डॉक्टर माळी यांचा राष्ट्रीय काँग्रेस आणि सत्यशोधक समाज हा वैचारिक ग्रंथही प्रसिद्ध आहे. त्यांच्या अनेक ग्रंथांना विविध पुरस्कारांनी गौरवण्यात आलं आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ अध्यक्षपदाचा माळी यांचा कार्यकाळही खूपच गाजला होता. साहित्याबरोबरच माळी यांनी सामाजिक कार्यातही आपलं भरीव योगदान दिलं. सत्यशोधक समाजाची चळवळ सतत सुरू राहावी यासाठी ते शेवटपर्यंत कार्यरत राहिले.
प्रख्यात विनोदी लेखक तारक मेहता यांचं आज अहमदाबाद इथं दीर्घ आजारानं निधन झालं. ते अठ्ठ्याऐंशी वर्षांचे होते. विनोदी लेखक, नाटककार, सदर लेखक अशी त्यांची ख्याती आहे. दोन हजार पंधरा साली त्यांना पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. त्यांच्या इच्छेनुसार वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी त्याचं देहदान करण्याचा निर्णय त्यांच्या कुटुंबियांनी घेतला आहे. दुनियाने उंधा चष्मा हे गुजराती भाषेतलं त्यांचं सदर वाचकांनी अक्षरशः उचलून धरलं. या सदराचं पुस्तकात रूपांतर झालं आणि त्यानंतर त्यावरच तारक मेहता का उल्टा चष्मा ही मालिका हिंदीत प्रसारित झाली. एकोणीसशे साठ ते एकोणीसशे शहाऐंशी या काळात भारत सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयातल्या फिल्म डिव्हिजनमध्येही ते कार्यरत होते. क्रीडा क्षेत्रामध्ये उत्तेजक द्रव्यांचा वापर रोखण्यासाठी कठोर पावलं उचलण्याची मागणी ऑलिम्पिक विक्रमवीर जलतरणपटू मायकेल फेल्प्स यानं केली आहे. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती आणि जागतिक उत्तेजक द्रव्य प्रतिबंधक संघटनेच्या अधिकाऱ्यांसमोर उत्तेजक द्रव्य प्रकरणासंदर्भात सुरू असलेल्या एका सुनावणीदरम्यान त्यानं ही मागणी केली. आपल्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये अमेरिकेच्या बाहेर झालेल्या कोणत्याही स्पर्धांमध्ये उत्तेजक द्रव्य प्रतिबंधासाठी गांभीर्यानं प्रयत्न झाले नाहीत असं आपल्याला वाटत असल्याचंही तो म्हणाला. अशा वातावरणामुळे प्रतिस्पर्धी खेळाडूंबाबत नेहमीच मनात संशय असायचा असंही तो म्हणाला. खेळामध्ये समानता असायला हवी आणि एक क्षेत्र स्वच्छ असलं पाहिजे अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. हवामान. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. शाश्वत विकासाला प्राधान्य देण्यासाठी राज्याला सात हजार कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्याची जागतिक बँकेची तयारी. मुंबईतल्या कोस्टल रोडविषयीच्या सीआरझेडच्या अंतिम मंजुरीची प्रक्रिया पूर्ण, एक महिन्यात अधिसूचनाही निघणार. राज्यात भरघोस उत्पादन झालेल्या तूर खरेदीची मुदत पंधरा एप्रिलपर्यंत एका महिन्यानं वाढवण्याला केंद्रीय अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्र्यांची मान्यता. राज्याचे पहिले मुख्य सेवा हक्क आयुक्त म्हणून स्वाधीन क्षत्रिय यांचा शपथविधी, राज्यपालांच्या वतीनं लोकायुक्तांनी दिली शपथ. अमेरिकेत कन्सास इथं झालेल्या भारतीय अभियंत्याच्या हत्येचा अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून निषेध. स्थलांतरितांसाठी गुणवत्ता हाच निकष ठेवणार डोनाल्ड ट्रम्प, भारताला मोठा दिलासा. परराष्ट्र सचिव एस जयशंकर चार दिवसांच्या दौऱ्यासाठी अमेरिकेत दाखल. भारतीयांच्या सुरक्षेचा प्रश्न आणि प्रस्तावित नव्या व्हिसा धोरणावर चर्चा होण्याची शक्यता. ज्येष्ठ साहित्यिक आणि सत्यशोधक विचारवंत डॉक्टर गजमल माळी यांचं औरंगाबाद इथं वृद्धापकाळानं निधन. आणि ज्येष्ठ विनोदी लेखक तारक मेहता यांचं आज अहमदाबाद इथं दीर्घ आजारानं निधन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.